नमस्कार, बातमीच्या बोलामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आज इंदापूर तालुक्यात जी घटना घडली, ज्या घटनेबाबत अख्ख्या इंदापूर तालुक्यात चर्चा आहे, जी घटना घडल्यानंतर इंदापूर पोलिसांनी अतिशय तात्काळ अप्रोच सूत्र हलवली आणि अनेक लोकांची सुटका केली. अशी अतिशय माणुसकी जिवंत आहे का किंवा मन हेलावून टाकणारी घटना होती. मात्र पोलिसांच्या तत्परतेने अनेकांनी या घटनेनंतर सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. आज आपण इंदापूर तालुक्यातील जी रेडा नावाचं गाव आहे त्या गावामध्ये महाराष्ट्रातीलच मात्र ऊसतोडी कामगारांना एका कुटुंबानं तब्बल दीड महिन्यापेक्षा अधिक दिवस डांबून ठेवलं होतं. विषय असा होता की त्याच त्या जे संजय देवकर नावाची जी व्यक्ती आहे, संजय पांडुरंग देवकर आणि विकास पांडुरंग देवकर या दोन व्यक्तींवरती इंदापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच त्यांच्यासोबत जो तत्कालीन मुकदम होता, सध्या तो फरार आहे, सोनवणे नावाचा मुकदम, याच्यावरतीही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हकीकत अशी आहे की सोनवणे मुकदमाने या देवकर कुटुंबाकडून किंवा देवकर बंधूंकडून ऊसतोडणीच्या नावाखाली काही पैसे उचलले. पैसे उचलल्यानंतर त्याच्याकडे जी लोक ऊसतोडणीसाठी कामगार होते त्या कामगारांच्या नावे त्यांनी पैसे घेतले असावेत. त्या पैसे घेतल्यानंतर सोनवणे नामक मुकदम हा पसार झाला, त्यानंतर तो आलाच नाही. मात्र ज्यांनी जो ऊसतोडी कामगार आणले होते ते कामगार याच ठिकाणी रेडा नावाच्या गावामध्ये होते. त्या कामगारांकडून तगादा लावण्याचं किंवा त्या कामगाराला तगादा लावून पैसे मागण्याचं काम संजय पांडुरंग देवकर आणि विकास पांडुरंग देवकर या रेड्यातील दोन व्यक्तींनी केलं. त्यानंतर या लोकांकडे पैसे नव्हते. पैसे नसल्यामुळे ह्या लोकांकडे देण्यासाठी काही नसल्याने त्या लोकांना त्या ठिकाणी डांबून ठेवण्यात आलं. तब्बल दीड महिना डांबून ठेवून त्यांच्या पायांवरती लाकडाने मारहाण करण्यात आली. त्यांना अतिशय वेगवेगळ्या प्रकारे त्रास देण्यात आला. अखेर दीड महिन्यानंतर इंदापूर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांना एक माहिती कळाली, कामगार आयुक्तालयाला माहिती कळाली, कामगार आयुक्तालयाने सूत्र हलवली आणि नंतर इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कोकणे यांनी त्यांच्या टीमने या लोकांची सुटका केली आहे. आपण आता बघतोय हीच जनावर आहेत ते सध्या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, जी जुनी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये सध्या पोलीस स्टेशनच्या समोरच्या बाजूला या लोकांनी काल संध्याकाळपासून वास्तव्य मांडलेलं आहे. आपण आता हे पाहत असताना एक व्हिडिओ पाहूया की रात्री काल रात्री ज्या प्रकारे घटनेचा किंवा ज्या लोकांची जशी सुटका पी I लोक पी I साहेब आणि इतर प्रशासनातील अधिकाऱ्यांनी केली किंवा तहसीलदार साहेबांनी केली, त्याचा आपण पाहूया हा छोटासा व्हिडिओ.
ए सांभाळून घे रे, ए घे चल पुढे, तुझे येऊन दे पुढे चल, घे चल.
आजबे साहेब, शूटिंग चालू आहे ना? महेंद्र कारखाना.
इंदापूर.
इंदापूर, इंदापूर सरळ. ए, एक गाडी पुढे घ्या आपली. ए बावडा मोबाईल. महेंद्र, तू पुढे घे.
आता आपण अ, पाहिलं असेल की याच अ, पद्धतीने अ, स- सन्माननीय इंदापूरचे तहसीलदार बनसोडे आणि इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे त्यांच्या टीमने या अ, ऊसतोडणी मजुरांची अ, संबंधित अ, जे आरोपी म्हणून जे नाव आहे, ज्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे, संजय अ, पांडुरंग देवकर आणि विकास पांडुरंग देवकर यांच्या तावडीतून सुटका केलेली आहे आणि त्यांना इंदापूर पोलीस स्टेशनच्या समोरील ज्या जुनी मार्केट कमिटी आहे त्या कमिटीमध्ये ठेवण्यात आले. त्यांचे सर्व लोक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत की सर्व लोक बसले. अतिशय धक्कादायक घटना आहे. इंदापूर तालुक्याचं नाव अ, पूर्ण राज्यामध्ये या घटनेनं चर्चेत आलेलं आहे. अतिशय धक्कादायक म्हटलं तर म- खरंच आता माणुसकी जिवंत आहे का? लोकांना नेमकं अ, माणसाविषयी किती अ, अ, मनामध्ये राग आहे हे या घटनेतून दिसून येत आहे. त्यामुळे आमचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बातमीचे बोला या डिजिटल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.